माहितीची देवाणघेवाण करण्यात आली. विकसित कृषी संकल्प अभियान नागपूर जिल्ह्यातल्या एक हजार ऐंशी गावांमध्ये राबवलं जाणार आहे. या अभियानाअंतर्गत शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी नागपूर जिल्ह्यातल्या गावागावांमध्ये जनजागृती रथ फिरवला जात आहे. या रथाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला विकसित विकसित कृषी संकल्प अभियानाची माहिती दिली जात आहे. याशिवाय कृषी तज्ज्ञांतर्फे गावागावात शेतकऱ्यांशी थेट संवाद सुरू असून शेतकऱ्यांना त्यांच्या गावात आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती दिली जात आहे. सावनेर तालुक्यातल्या नंदापूर गावात आज कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेत सहभागी शास्त्रज्ञ आणि तज्ज्ञांनी शेतातील उत्पादकता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांनी सुधारित पद्धतीने सेंद्रिय शेती तसंच पशुधनाकडे वळावं, कमीत कमी कीटकनाशकांचा वापर करून विषमुक्त अन्नाची निर्मिती करावी, नव्या तंत्रज्ञानाचा यांत्रिकीकरणाचा वापर करून शेती समृद्ध करावी असं आवाहन करण्यात आलं. खरीप हंगामातील धान, सोयाबीन, कापूस, तूर, हळद, चणा आणि संत्रा, मोसंबी या प्रमुख पिकांबाबत अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना सखोल मार्गदर्शन केलं.
मी नवीन काहीतरी बदल करू असे आम्हाला वाटते.
परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यात ताड बोरगाव इथं विकसित कृषी संकल्प अभियानाचा जिल्हास्तरीय